नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे. या कारणामुळं तुळशीची पूजा केल्यानं सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. यासोबतच ज्या घरात तुळशीची रोपं असतात तिथं कोणताही कधीही वास्तुदोष राहत नाही. सुख समृद्धीसाठी तुम्ही तुळशीची पानं आणि देठाचा भरपूर वापर केला असेल, पण तुम्हाला माहिती आहे का की तुळशीतील तण लगेच काढून टाकावे. यामुळं तुळशी मातेच्या मस्तकाचं वजन कमी होतं. तुळशीला ज्या मंजिरी येतात त्या मंजिरी तुळशीपासून ताबडतोब का काढून टाकाव्यात? आख्यायिकेनुसार असं म्हटलं जातं, एकदा आई लक्ष्मी, आई सरस्वती आणि आई गंगा यांच्यामध्ये काही गोष्टीवरून वाद झाला आणि हा वाद इतका वाढला की त्यांनी एकमेकांना मारायला सुरुवात केली आणि शाप दिला. गंगा माता लक्ष्मीला म्हणाली की तू मला नदीचा वेग बनवला आहेस, म्हणून मी तुला शाप देते की तू एक रोप बन, जी वृंदा झाल्यानंतर पुढं तुळशीचं रोप बनतं. तेवढ्यात माता पार्वती तिथं येते आणि म्हणते, तुम्ही लोक एकमेकांशी का भांडतायत? माता गंगा म्हणते की लक्ष्मी माझ्यावर हसली म्हणूनच मी तिला शाप दिला. यावर माता पार्वती म्हणते की तुम्ही लोक रागाच्या भरात एकमेकांना शिव्याशाप दिलात तर तुम्हाला कल्पना आहे का की एखाद्याला शापामुळे एवढा त्रास सहन करावा लागतो? माता पार्वती सांगते की चौऱ्याऐंशी लाख योनींपैकी वीस लाख योनी झाडं आणि वनस्पतींच्या आहेत. तर लक्ष्मी मला सांग, एकदा का तू वनस्पतीच्या रूपात पृथ्वीवर प्रवेश केलास तर तुला कोणत्या जातीमध्ये झाड किंवा वनस्पतीच्या रूपात राहावं लागेल? आई लक्ष्मीला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि तिनं माता पार्वतीची मदत मागितली आणि विचारलं, वीस लाख जन्मातून मला एकाच वेळी मुक्तता करता येईल का? असं काही होऊ शकतं का? अशा स्थितीत माता पार्वती म्हणाली की या शापावर उपाय माझ्याकडं नाही, पण उपाय फक्त महादेवच सांगू शकतात. महादेवच सर्व प्रकारच्या दुष्टांपासून मुक्ती मिळवू शकतात. तेव्हा माता पार्वती भोलेनाथांना म्हणाली की हे भगवान, मला असा उपाय सांगा की तुळशीच्या रोपानंतर लक्ष्मीला इतर कोणत्याही जीवाचं दुःख होऊ नये. मग महादेव हा उपाय सांगतात. कार्तिक महिन्यात देवी लक्ष्मी तुळशीच्या फुलाच्या रूपात प्रकट झाली. द्वादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपातील देठ तोडून शालिग्रामाला अर्पण करावे असं सांगितलं जातं. असं केल्यानं देवी लक्ष्मी वनस्पतीच्या जीवनातून मुक्त होते आणि ती इतर कोणत्याही झाडाच्या किंवा वनस्पतीच्या जीवनात जात नाही आणि मोक्ष प्राप्त करते. याशिवाय असं केल्यानं देवी लक्ष्मी व्यक्तीला सुख, समृद्धी, संपत्ती आणि ऐश्वर प्रदान करते.
तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मंजिरीला लाल कपड्यात गुंडाळा आणि ते पैसे साठवण्याच्या ठिकाणी किंवा सुरक्षित ठेवा. यामुळं घरावर आशीर्वाद येतो आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते.